नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला असतो, परंतु या दुराव्याला कारणीभूत असते ती म्हणजे प्रिया. प्रियाने सायली आणि अर्जुनमध्ये हा दुरावा निर्माण केलेला असतो. सायली आणि अर्जुनचा घटस्फोट झाला की त्यानंतर आपण सुभेदारांच्या घरी सून म्हणून जावं हे प्रियाचं असणारं स्वप्न आणि तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रिया धडपडत असते. प्रियाच्या हाती अर्जुन आणि सायलीचे ज्यावेळी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर लागतात त्यावेळी मात्र तिने धमाका केलेला असतो. त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचाच फायदा घेत तिने त्या दोघांनाही वेगळं केलेलं असतं. परंतु त्या क्षणी सायली आणि अर्जुन एकमेकांच्या प्रेमात असतात. आता सायलीला अर्जुनवर असणारं प्रेम व्यक्त करायचं असतं तर अर्जुनला सायलीवर असणारं, परंतु या दोघांच्या प्रेमाला प्रियाचीच नजर लागलेली असते. आता सायली आणि अर्जुन एकमेकांपासून वेगळे झालेले असतात, परंतु काही क्षण असे येतात की ज्या क्षणी अर्जुनने आता सायलीवर असणारं प्रेमही व्यक्त केलेलं असतं तर त्याला सायलीनेही प्रतिसाद दिलेला असतो आणि माझंही तुमच्यावर अगदी मनापासून प्रेम आहे हे कबूल केलेलं असतं. परंतु आता मात्र या दोघांना एकत्र येण्यासाठी ना सुभेदार कुटुंब मदत करत ना ही प्रिया त्या दोघांना एकत्र येऊ देत. अर्जुनचा जीव मात्र सायलीच्या काळजीने अगदी कासावीस झालेला असतो. तर दुसरीकडे पूर्णाजीने अर्जुनकडून वचनही घेतलेलं असतं की तू तन्वीसोबत लग्न करशील. आता पूर्णाजीच्या तब्येतीसाठी, पूर्णाजीचा जीव वाचवण्यासाठी अर्जुन आता तन्वीसोबत म्हणजे प्रियासोबत लग्न करायला तयारही होतो आणि म्हणूनच अर्जुनजवळ आठवण म्हणून असणारी ओढणी आता अर्जुन चैतन्याजवळ सायलीपर्यंत पोचवायला सांगतो. परंतु ज्यावेळी चैतन्य ही ओढणी पोचवण्यासाठी जातो त्यावेळी सायलीच्या मनामध्ये असणारं सत्य चैतन्याला कळतं. सायली चैतन्याला म्हणते, चैतन्य भाऊजी ही ओढणी यांच्याजवळच नेऊन द्या, म्हणावं की या ओढणीला साजेसा असा आता कुर्ता शोधून ठेवा, कारण सुभेदारांच्या घरची सून म्हणून आणि तुमची बायको म्हणून मीच सुभेदारांच्या घरी प्रवेश करणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. परंतु चैतन्य हा निरोप अर्जुनपर्यंत पोहोचवणार तरी कसा? कारण आता अर्जुन आणि चैतन्य यांच्यामध्येही प्रियाने दरी निर्माण केलेली असते. कारण काहीही झालं तरी चैतन्य सायली आणि अर्जुनला एकत्र आणणार याची प्रियाला पूर्ण खात्री असते आणि म्हणूनच आता प्रिया सुभेदारांशी गोड बोलते आणि आता चैतन्याला म्हणू लागते, चैतन्य आता तू अर्जुनला भेटायचं नाही, कारण माझं आणि अर्जुनचं लग्न निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी मी आणि माझ्या घरच्यांनी हा निर्णय घेतला आहे. तू आता आमच्या लग्नामध्ये अक्षता टाकायलाच ये. आता हे ज्यावेळी सायलीला कळतं त्यावेळी सायलीला खूप राग आलेला असतो. आता प्रियाच्या अशा वागण्यामुळे सायलीने केलेला प्लॅन अर्जुनपर्यंत पोहोचलेलाच नसतो. तर दुसरीकडे प्रियाने अर्जुनला कुसुमताईने किंवा चैतन्याने फोन करू नये यासाठी आता अर्जुनच्या फोनमध्ये त्या दोघांना ब्लॉकही करून ठेवलेलं असतं.
त्यामुळे ना सायली अर्जुनचा एकमेकांशी कॉन्टॅक्ट होत ना चैतन्य आणि अर्जुनचा. त्यामुळे अर्जुनने तर आशाच सोडून दिलेली असते. आता अर्जुनला वाटत असतं की आता आपलं लग्न कधीही सायलीसोबत होऊ शकत नाही. तर दुसरीकडे आता प्रिया ही मेहंदीची स्वप्न रंगवायला लागते, कारण सुभेदारांच्या घरी आता मेहंदीचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. परंतु या कार्यक्रमासाठी कला आणि अद्वैत आलेले असतात. आता कलाने सायलीला सांगितलेलं असतं, तू काळजी करू नकोस, अगदी तुझ्या मनासारखं होईल. तर दुसरीकडे अद्वैतने आता प्रियासाठी शेणाची मेहंदी तयार केलेली असते. आता ही शेणाची मेहंदी प्रियाच्या हातावर रंगणार असते. तर दुसरीकडे सायलीचाही मेहंदीचा कार्यक्रम चालू असतो. सायलीच्या हातावर अर्जुनच्या नावाची मेहंदी उठते. तर इकडे ज्यावेळी प्रिया पाहते त्यावेळी मात्र तिच्या हातावर मेहंदीच नसते. आता प्रियाचा राग अनावर होतो. प्रियाला कळतं की या सगळ्यामध्ये सायलीच असू शकते आणि म्हणूनच मेहंदी काढण्यासाठी आलेल्या विद्याताईंना प्रिया मारते आणि म्हणते, हे सगळं काही तुम्ही सायलीच्या सांगण्यावरूनच केलं आहे ना? परंतु विद्याताई म्हणतात की नाही, मी असं काहीही केलं नाही आहे, मी तर सर्वांच्याच हातावर मेहंदी काढली आहे. आता प्रियाचं अर्जुनवर प्रेम आहे, परंतु अर्जुनचं प्रियावर प्रेम नाही. तर अस्मिता म्हणू लागते, अगं तन्वी, तुझ्यावर तर अर्जुनचं अजिबातच प्रेम नाही आहे, कारण जर अर्जुनचं तुझ्यावर प्रेम असतं तर तुझी मेहंदी उजळली असती, परंतु तुझ्या मेहंदीतूनच कळत आहे की अर्जुनचं तुझ्यावर प्रेमच नाही आहे. आता हे सगळं काही प्रतिमा आत्याने ऐकलेलं असतं. कुठेतरी प्रतिमा आत्यांनाही माहीत असतं की अर्जुनचं प्रियावर म्हणजेच तन्वीवर प्रेम नाही. तर दुसरीकडे हे ज्यावेळी रविराज सरांना कळतं त्यावेळी रविराज सरांनाही थोडा धक्का बसतो. तर अर्जुन आपला हात पाहत म्हणू लागतो, आपल्या जखमेकडे पाहत म्हणतो, सायली, मी सायली, फक्त तुमचंच नाव माझ्या हातावर कोरलं जाणार आहे. तुम्हीच माझ्या आयुष्यभर सोबत असणार आहात. मी तुमच्या व्यतिरिक्त कोणाचंही नाव माझ्या हातावर कधीही कोरू देणार नाही, कारण मी आयुष्यभर तुमचाच आहे आणि कायम तुमचाच राहणार आहे. असं म्हणत आता अर्जुन सायलीचा विचार करत असतो. तर दुसरीकडे सायली त्याला भेटण्यासाठी आलेली असते, परंतु प्रियाने तोही डाव उधळून लावलेला असतो. आता सायलीला काय करावं काहीच कळत नाही. तर अर्जुनचा जीव सायलीच्या काळजीने कासावीस असतो आणि त्यामुळे त्याला तापही आलेला असतो. आता हे ज्यावेळी सायलीला कळतं त्यावेळी सायली ही देवाजवळ प्रार्थना करू लागते आणि म्हणू लागते, काहीही झालं तरी यांना बरं वाटून देत, मला यांना भेटायचं आहे, परंतु मी भेटूही शकत नाही. आता त्याचवेळी सायलीची ही प्रार्थना देवाने ऐकलेली असते, कारण सायलीच्या मदतीला आलेली असते पंढरपुरातून मंजिरी. आता मंजिरी साक्षात विठुरायाच्या दरबारातूनच बांगड्या घेऊन आलेली असते आणि सायलीला म्हणू लागते, सायली, ह्या बांगड्या तुझ्यासाठी मी पंढरपूरमधून आणल्या आहेत आणि हाच हिरवा चुडा तुझ्या हाती भरला जाणार आहे. तर आता राया सायलीला म्हणतो, सायलीताई, तुमचं लग्न अर्जुनसोबतच होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, मी आत्ता जातो आणि तुमच्यासमोर अर्जुनला घेऊन येतो. आता राया सायलीच्या घरून सुभेदारांच्या घरी पोचतो. आता राया अर्जुनला उचलतो, खांद्यावर घेतो आणि सायलीकडे घेऊन निघालेला असतो. आता अर्जुन विचारत असतो, राया तू हे काय करतोयस, मला कुठे घेऊन जात आहेस? परंतु राया मात्र काहीच बोलत नाही.
अर्जुनच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि सुभेदारांची नजर चुकवत आता राया अर्जुनला सायलीसमोर आणून उभा करतो. आता हे पाहून सायलीला तर हसायला येत असतं, कारण रायाने अर्जुनला झोपेतूनच उठवून सायलीसमोर आणून उभं ठेवलेलं असतं. आता ज्यावेळी अर्जुन सायलीला पाहतो त्यावेळी मात्र अर्जुनचं मन भरून आलेलं असतं. आता सायली अर्जुन पुढे काय प्लॅन करतील आणि मंजिरी आणि रायाच्या मदतीने सायली आणि अर्जुनचं लग्न विठुरायाच्या कृपेने निर्विघ्नपणे पार पडेल यात काही शंकाच नाही. आणि अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी, खरं तर सायली आणि अर्जुनचा विवाह सोहळा पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.